खवखव यासाठी खूपच उपयोगी आहेत. तुम्ही कोणी लाईव्ह झालात तर प्लीज कमेंटमध्ये हाय लिहा, म्हणजे मला कळेल की किती जण लाईव्ह झालेले आहेत. तर हा जो काढा आहे, हा काढा मी आता बनवायला घेते, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की हा काढा कोणी घ्यायचा आणि कोणी घ्यायचा नाही, त्याचबरोबर काढा आपण कधी घ्यायचा, किती दिवस घ्यायचा, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण अगोदर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. लाईव्हचं नाही आलं तुझ्याकडे? तुझ्याकडे आलं? थांब, ती करते ना बेटा तिचं. थांबा, इथे सर्च कर रमा रेसिपी. थांब, सर्च केले की इथे लाईव्ह बघा, इथे आपलं दिसतं ना, इथे लाईव्हमध्ये जायचं. हे बघ, इथे समोरच आलं ना. हां, हे बघ, काय म्हणतात सांग. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमा रेसिपीमध्ये. आता सगळेजण जॉईन झालेले आहेत, तर जे जॉईन झाले त्यांनी प्लीज तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही हा केला तर मला कळेल की खरोखर कोणी आलंय म्हणून नाही बघत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुर्वेदिक काढा बनवणार आहोत. थंडी आलेली, भरपूर थंडी लागते आणि अशा ह्याच्यामध्ये खूप जणांना खोकल्याचा प्रॉब्लेम होतो, सर्दी येते, घशाला खवखवते. आणि हा जो काढा जो मी बनवणार आहे ना, तो कितीही जुनी तुमचा खोकला असू द्या, खूप जुना खोकला जरी असेल ना, आणि हा काढा तुम्ही पिलात ना तर तुम्हाला एका मिनिटामध्ये, म्हणजे एक काढा घेतला की तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा काढा कोणी प्यायचा, कोणी प्यायचा नाही, किती दिवस प्यायचा, कधी प्यायचा, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता मी तुम्हाला एक जणासाठी काढा बनवून दाखवत आहे. जर तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायचा असेल तर काय करायचं हे सुद्धा आपण पाहूया. तर सर्वात अगोदर मी काढा बनवण्यासाठी एक टोप घेतलेला आहे. पाणी घेऊया. ते मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती ठेवूया. मग तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्याला काढा बनवायचा आहे ना, तेव्हा एका व्यक्तीसाठी जर तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला 2 कप पाणी घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एकच कप घेऊन दाखवते, कारण की आपल्याला ते एकदम ते आटून घ्यायचं आहे. आटून म्हणजे आता समजा तुम्ही 2 कप जर घेतलात, आता हा मी कप घेतलाय, 2 कप पाणी घेतलेलं आहे, तर हा काढा आपल्याला आटून अर्धा कप असेल इतका करायचा आहे. आता मी 1 कप घेतलेला आहे, म्हणजे 1/4 पाव कप राहील ना, इतका आपल्याला त्याला कडवायचा आहे. तर मी एकच कप घेतलाय, तुम्ही एका व्यक्तीसाठी घ्याल तेव्हा तुम्हाला 2 कप पाणी घ्यायचं आहे. आपण स्लो गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
आता आपल्याला काय काय लागणार आहे? आपल्याला लागणार आहे अद्रक लागणार आहे. जर अद्रक नसेल सुंठ घेतली तरी चालेल, पण अद्रकच घ्या तुम्ही, मिळेल तर अद्रकच घ्या. तर एका व्यक्तीसाठी आपल्याला इतकी अद्रक पाहिजे, याच्यापेक्षा थोडी जास्त असेल तर चालेल, पण याच्यापेक्षा कमी चालणार, एवढी तरी आपल्याला अद्रकचा हा तुकडा पाहिजे. मी धुवून घेतलेला आहे आणि पुसून घेतली. याच्यावरची जी साल आहे ना ती साल नाही काढायची, ती साल सुद्धा आपल्याला पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक सुद्धा करा. आणि इथे मी मिरे घेतलेले आहेत, हे पहा, हे काळे मिरे आहेत. तर मी हे 4 ते 5 घेतलेले आहेत. लवंग घेतलेले आहेत, तर लवंग मी 2 घेतलेले आहेत. जर लवंग नसेल तरी चालेल, पण काळे मिरे आपल्याला ह्या काढ्यामध्ये पाहिजे. तर इथे शकुंतला कल्याणकर यांनी हाय पाठवले. हाय ताई, thank you तुम्ही कमेंट केली त्याबद्दल. त्याचबरोबर आपल्याला दालचिनी पाहिजे, तर दालचिनीचा एवढा तुकडा घेतलेला आहे, एका व्यक्तीसाठी इतका तुकडा आपल्याला पाहिजे. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. गूळ घेतलेला आहे थोडासा. तर गूळ आहे ना, काही जणांना गोड आवडत नाही, साखर तर टाकायचीच नाही याच्यामध्ये, पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही काढा खूपच तिखट बनलेला आहे, मग अशा वेळी तुम्ही थोडासा गूळ वापरा. जर तुम्ही गूळ खात नसाल, नाही पाहिजे, नाही वापरला तरी चालेल, पण लहान मुलांना जेव्हा आपण देतो तेव्हा ते डायरेक्ट काढा पित नाहीत, मग अशा वेळेला तुम्ही ना थोडासा तरी गूळ त्याच्यामध्ये टाका. तर आता आपल्याला हे सर्व जे साहित्य आहे ना ते या खलबत्त्यामध्ये मी टाकते. तर आणखीन एक कमेंट आलेले आहे, रघुनाथ नारायणकर, त्यांनी पण हाय पाठवलं. नमस्कार भाऊ, thank you comment केल्याबद्दल. तर इथे आपण खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण हे मिरे घालायचे आहे, लवंग घालायचे आहे आणि दालचिनी घालायची आहे. दालचिनी ना मी बारीक करून टाकते, म्हणजे कसं लवकर कुटेल. आणि हिरवी वेलची आहे, ही वेलची सुद्धा आपण इलायची, आम्ही वेलची म्हणतो, तर ही इलायची आहे ना ती अशी ओपन करून आपण टाकायची आहे. साईशा 2 तुळशीची पानं आण बेटा, तुळशीची पानं पण टाकायचे, पण मी काढले नव्हती, आता आठवलं. तर आणखीन एक कमेंट आले आहे, विमल बर्डे, thank you ताई कमेंट केल्याबद्दल. तर हे आपण आता ना कुटून घेऊया, छान असं कुटायचं आहे, एकदम एकजीव झालं पाहिजे.
तर हे आपण आता बाहेर कुत्रे भुकतात. तर इथे आणखीन एक कमेंट आलेली आहे, संगीता झिंगे, हाय ताई, thank you comment केल्याबद्दल. तर हे आपण कुटलेलं आहे, आता याच्यात टाकूया. त्यानंतर अद्रक घ्यायची आहे आणि अद्रक सुद्धा आपल्याला कुटायचे आहे. अद्रक सुद्धा छान असे कुटले आपण. थांब बेटा, दालचिनी पडली खाली. अद्रक सुद्धा ह्याच्यात टाकूया. जर तुम्हाला खूप खोकला खूप दिवस झाले आहे आणि खोकला बरा होत नाही डॉक्टरकडे जाऊन औषधे घेऊन, तर तुम्ही ट्राय करा, तुम्हाला एका याच्यामध्येच फरक जाणवेल. आपण सर्व टाकलेले पहा अद्रक आणि ते सगळं. आता आणि गॅस मिडियम करायचा आहे. तर इथे 2 मी ते 4 आपण तुळशीचे पानं घालायचे त्याच्यात, ते मी 2 घालते. हलवून घेऊया. तर तुम्हाला दिसते की नाही माहिती नाहीये. थांब राजा, थांब थांब बेटा थांब, दिसतं ना आता? तर हे आपण सर्व मिक्स केले. आता ना हे करताना एकतर गॅस स्लो ठेवायचा आहे, पण आता पटकन व्हायला पाहिजे त्याच्यामुळे मी गॅस फास्ट केलेला आहे, पण स्लो गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे. हे का कोणी खायचं तर लहान मोठे सगळेच, पुरुष सगळेच हे हा काढा पिऊ शकतात, असं काही हे नाही आहे. पण ह्या काढ्याचं एक आहे की हे गरम आहे, सगळ्या जे याच्यामध्ये वस्तू आहेत सगळ्या गरम आहेत आणि ज्यांची पिरियडची डेट जवळ आलेली आहे त्यांना हा काढा पिल्याच्या नंतर पाळी येऊ शकते, त्याच्यामुळे हा काढा पिताना काळजी घ्यायची आहे. गरोदर बायकांनी हा काढा प्यायचा नाही, अजिबात नाही प्यायचा. आणि जर आता ही पिल्याच्या नंतर पिरियड येणार आहे म्हणून तुम्ही काढा नाही प्यायचा, कारण की काही जण म्हणतील अच्छा ह्या काढाने पिरियड पण लवकर येतो काय, आणि म्हणून ते पेतील, तर ते रॉंग आहे. हे एक आयुर्वेदिक औषध आहे, गावठी औषध आहे आमचं हे.
आणि त्याच्यामुळे ना तुम्ही पिरियडसाठी हा नाही प्यायचा, कारण की याच्यामध्ये जे आहे आपण जे टाकलेलं आहे ते आयुर्वेदिक औषधच आहे सर्व, त्याच्यामुळे काळजी घ्यायची आहे. गरोदर बायकांना द्यायचं नाहीये. आणि तुम्हाला समजा काही आजार आहे आणि तुम्हाला असं वाटलं की बापरे हे मी कसं पिऊ असं वाटत असेल तर तुम्ही हे जे सर्व साहित्य मी त्याच्यात टाकलेले आहेत ते तुमच्या डॉक्टरांना सांगू शकतात की हे सर्व साहित्य आहेत, अद्रक, लवंग, मिरे, इलायची, दालचिनी, हळद, तर हे सर्व टाकून एखादा काढा मी बनवून पिला तर चालेल का? आणि जर ते बोलले तर तुम्ही एकदम निसंकोचपणे पिऊ शकता, मग तुम्ही हे प्या. पण मोस्टली तर असं काही होत नाही. हा काढा आपल्याला रात्री घ्यायचा आहे एकदा, म्हणजे तुमचं जेवण झालेले आहे आणि आता तुम्ही झोपणार आहात, मग त्यावेळी तुम्हाला हा काढा प्यायचा आहे. 3 दिवस हा काढा प्यायचा. पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा हा काढा पिता तर त्या दिवसापासूनच तुम्हाला हा फरक जाणवतो, म्हणजे अजिबात खोकला वगैरे काय आहे ना ते येणार नाही तुम्हाला. म्हणजे काय तुमचा खूप जुना खोकला आहे, 2-3 वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, खोकला काय तुमचा जात नाही, तुम्ही खूप औषधं घेतली आणि तरी तो खोकला जात नाही आणि तुम्ही एकदा हा काढा पिला आणि खोकला बरा झाला म्हणून ते स्टॉप नाही करायचं. तर 3 दिवसाचा कोर्स असतो ह्या काढ्याचा, तर तुम्हाला 3 दिवस हा काढा प्यायचा आहे. 3 दिवसच प्या, त्याच्यापेक्षा जास्त पण पिऊ आणि कमीही पिऊ नका. तर आता याच्यामध्ये आपण जे अद्रक वगैरे घातलेलं आहे त्याचं मी तुम्हाला सांगते. तर पहा, आपण याच्यामध्ये अद्रक घातलेली आहे. अद्रकीमुळे काय होतं, खोकला कमी होतो, घशातील खवखव शांत होते, पचन सुधारतं, शरीरामध्ये जर सूज असते ती सुद्धा कमी होते आणि मेन म्हणजे सर्दीमध्ये ऊब मिळते अद्रकीमुळे. हळदही तसंच आहे, नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, कफ कमी करते, घसा बरा होण्यास मदत होते आणि शरीरातील इन्फेक्शनशी हळद लढते, त्याच्यामुळे ती सुद्धा खूप छान आहे. इलायचीमुळे आपला श्वसन मार्ग स्वच्छ होतो, घशाची जळजळ कमी होते, पचन सुधारते आणि काढ्याला छान सुगंध आणि चव सुद्धा इलायचीमुळे मिळते. मिरे कफ पातळ करून कफ बाहेर काढण्यासाठी उपयोगी आहे आणि सर्दी खोकल्यात आराम मिळतो, शरीराचे तापमान वाढून थंडी कमी करते आणि इतर घटकांचे गुण शरीराला जास्त शोषले जातात, जे काही आपण त्याचे काढ्यामध्ये टाकलेत ना ते. लवंग घशातील वेदना कमी करते, तोंडातील जंतू नष्ट करते, खोकला कमी करणारे गुण सुद्धा यामध्ये आहेत आणि सर्दीमध्ये आराम म्हणजे सर्दीत आपल्याला ऊब देते, आराम देते आपल्या घशाला. आणि दालचिनी सुद्धा सर्दी खोकल्यावर प्रभावी आहे, शरीरातील सूज कमी करते, रक्ताभिसरण सुधारते आणि आपल्या म्हणजे थंडी जी आहे ना ती आपल्याला कमी करते, शरीरातील जी थंडी आहे ना ती कमी करते. त्याबरोबर गूळ आपल्या घशातील खव कमी करतो, काढा पचायला हलका बनवतो, खोकल्यात आराम देतो आणि नैसर्गिक गोडवा वाढवतो. तर आपला जो काढा आहे तो आपण 1 ग्लास पाणी घातलं होतं आणि ते आता अर्धा ग्लास झालेला आहे आणि आता यामध्ये आपण हे घालायचं आहे, गूळ घालायचा आहे. अगदी थोडासा किंचितसा घाला, जास्त नका घालू, एकदम थोडासा हा गूळ आपण घालायचा आहे आणि छान असा याला आपण उकळू द्यायचा आहे. थोडासा मी गॅस फास्ट करते. तर छान असा आपला हा काढा बनतोय. तर तुम्हाला 2 कप पाणी टाकायचं आहे. मी 1 कप टाकले, त्याच्यामुळे लवकर होतोय आणि मी मध्ये मध्ये गॅस ना जरा वाढवते, म्हणजे तुमचा वेळ वेस्ट नको व्हायला. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काढ्याची ही रेसिपी माहिती होती का ते सुद्धा मला सांगा. त्याचबरोबर आणखीन काही वेगळा काढा तुम्ही बनवताय आणि त्याचा 100% निकाल आहे, फायदा होतोय, तर ते सुद्धा एखाद्या काढ्याची रेसिपी तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांना फायदा होईल. एखादी आयुर्वेदिक अशी कोणतीही माहिती असेल जे पारंपरिक आहे, जसं आता हा काढा आहे, हा माझ्या सासरच्या साईडला हा काढा माहिती होता. तर जेव्हा मी खूप सिरियस होती, व्हेंटिलेटर होती, व्हेंटिलेटरवरून बाहेर आल्याच्या नंतर मला ना घशाला खूप खोकला येत होता. डॉक्टरांनी मला 3-4 तरी औषधं दिली होती, पण खोकला होतच नव्हता. सिजर झालेली, त्याच्यामुळे पोटाला टाकेसुद्धा होते आणि खोकला ना तर त्या टाकेला इतका प्रेशर व्हायचा आणि खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा. मला असं वाटायचं की ते जे टाके आहेत ना ते निघतील की काय, इतकं होतं. डॉक्टरांनी एवढे औषध दिले पण काहीच फायदा झाला नाही. मग जेव्हा मी घरी आले आणि घरी मग मला हा काढा बनवून दिला, रात्रीच्याला काढा पिला ना त्याच्यानंतर रात्रभर अजिबात मला खोकला झाला नाही. मग पुढे कंटिन्यू आणखीन 2 दिवस, म्हणजे टोटल मी 3 दिवस पहा हा काढा पिलेला आहे आणि मग त्याच्यानंतर काही मला खोकला वगैरे काहीच नाही, एकदम मस्त आराम आहे. तर कितीही जुना असू द्या खोकला तुमचा, माझा तर तेवढा पुरताच होता म्हणा, पण जुना असेल ना तरी तुम्ही ट्राय करा आणि ट्राय करून हा काढा पिया आणि मग तुम्हाला काय अनुभव येतो ना ते मला सांगा. आता इथे पहा, इथे आपण जे साहित्य एका व्यक्तीसाठी घेतलेलं आहे त्याच्यात डबल तुम्हाला घ्यायचं आहे 2 व्यक्तीसाठी, आणि त्याच्यापेक्षा जास्त व्यक्तींना काढा जर तुम्हाला हा काढा बनवायचा आहे ना मग खूपच जास्त नाही वाढवायचं. जसं की आपण एका व्यक्तीसाठी 4 ते 5 मिरे घेतलेत तर 2 व्यक्तीसाठी आपण 8 मिरे घेऊ शकतो, पण 3 व्यक्ती असेल तर एकदमच 12 नाही मिरे घ्यायचे, तुम्ही 10 मिरे घेऊ शकता. म्हणजे असं थोडं थोडंसं वाढवा, खूपच जास्त नका वाढवू. तर इथे कमेंट करतात पण कुठे कमेंट होते ते मला माहिती नाही. चार्ट फिल्टर, तर मी कशी कमेंट करायची हे मला अजून कळालं नाही. इथे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी बघेल. तर पहा काढा खूपच हे झालाय पहा. आता आपण गॅस बंद करूया.
थोडंसंच आहे बेटा, पकडच भेटत नव्हती बघा मला. तर हा काढा आपण बनवला आहे. तर पहा इतकं यामध्ये मी साहित्य घातलेलं आहे. अद्रकीचं प्रमाण सर्वात जास्त घ्यायचं आहे. तर पहा काढा आपल्याला हा तयार आहे. पूर्ण भरून मी घेतला होता आणि इथे दिसते का अर्ध्यापेक्षा पण कमी पाव कप मी हा काढा ठेवलेला आहे. हा काढा तुम्हाला इतकाच उकळू द्यायचा आहे, कळू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आमचा जो गावठी आयुर्वेदिक काढा आहे तो काढा बनवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आता सर्दी खोकला, सर्दी नाही पण खूप जुना खोकला आहे, सर्दी तर एवढी नसते कोणाला जुनी, पण खूप जुना खोकला आहे, बरा नाही होत आहे, तर हा काढा तुम्हाला परफेक्ट आहे, तुम्ही पिऊन ट्राय करू शकता. त्याचबरोबर जर खूप औषधं घेतली आता सध्या समजा आणि तुम्हाला तरी त्या औषधाने फरक पडला नाहीये तर तुम्ही हा काढा बनवा, लगेच फरक पडेल. आणि अशाच माहितीसाठी रमा रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. मी छान छान व्हिडिओ घेऊन येते, काही आमचे पारंपरिक आहे ते घेऊन येते आणि काही नवीन पण घेऊन येते. व्हिडिओ कसा होता, व्हिडिओ कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.